नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, लाडक्या बहिणींना सर्वांना माझा नमस्कार. तर अंगणवाडी दैनिक आहार जे वेळापत्रक असते त्यामध्ये तुम्हाला आहार कसा द्यावा लागत असतो मुलांना, त्याचबरोबर आहारातील तपशील काय असते याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. कारण की आता काही नवीन जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आता जॉईनिंग झालं असेल आणि सुरुवात होणार आहे तर त्यांना याबद्दल माहिती नसते. तर मग ते माहिती करून घेणं किंवा त्यांना आता काय काय बनवायचं असते भोजनामध्ये किंवा मग नाश्त्यामध्ये, तर या वेळापत्रकानुसार तुम्हाला व्यवस्थित समजून जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत बघा. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे जे नवनवीन माहिती किंवा जे व्हिडिओज असतात ते आणत असतो. त्याचबरोबर शासन निर्णय, शासन जे GR येत असतात ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी हे वेळापत्रक असते दैनिक आहाराबद्दल. तर दैनिक आहारामध्ये काय द्यायचं आहे मुलं बालकांना आणि आहाराची तपशील काय आहे हे सर्व आपण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हे आहे अंगणवाडीचं दैनिक आहार वेळापत्रक. तुम्ही इथं बघू शकता, यावर लिहिलेलं आहे आहार वेळापत्रक, आहाराचा तपशील. तर अनुक्रमांक दिलेले आहेत 1 2 3 4 5 असे प्रमाणे. त्याचबरोबर वार इथं दिलेले आहेत. त्याचनंतर सकाळचा नाश्ता आणि दुपारचे जेवण इथं लिहिलेलं आहे. तर पहा, इथं सर्व तपशील दिलेला आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना, तर वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे अंगणवाड्या आहेत त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनू शकतात, वेगवेगळे जे नाश्त्याचे प्रकार आहेत ते बनू शकतात. तिथच्या जे अवायलेबल धान्य प्रकार असतो त्यानुसार इथं नाश्ता व जेवण त्यांना बनवायचं असते. तर या तपशिलामध्ये थोडाफार फरक तिथं होऊ शकतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अलग अलग जे धान्य असते ते मिळत असते आणि त्या धान्यानुसारच तुम्हाला नाश्ता आणि जेवण तयार करायचं असते. तर इथं बघा, इथं आहे एक पहिलं आहे सोमवार. सोमवारी बघा सकाळच्या नाश्त्यामध्ये काय आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये सोमवारी लापशी आहे, ते तुम्हाला बनवायची असते. त्याचबरोबर दुपारच्या जेवणामध्ये खिचडी आहे, त्यामध्ये मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ व तांदूळ अशा प्रकार तुम्हाला खिचडी बनवायची असते. आणि काही काही ठिकाणी दुसरं खाद्यपदार्थसुद्धा तुम्हाला बनवायला सांगतील, कारण की वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे यांचे जे प्रकार आहेत हे वेगवेगळे राहतील. तिथं जे धान्य उपलब्ध राहील त्यानुसार तुम्हाला तिथं जेवण व नाश्ता करावा लागणार आहे. तर इथं बघा आता मंगळवारी आहे उसळ. तर उसळ द्यायची असते हरभरा, मटकी, चवळी यांची उसळ करून तुम्हाला द्यावी लागणार आहे सोमवारी मंगळवारच्या नाश्त्यामध्ये सकाळच्या. तर दुपारचं जेवण राहणार आहे तुम्हाला वरण भात. दुपारच्या जेवणामध्ये मंगळवारी वरण भात तुम्हाला करावा लागणार आहे. तर आता बघू बुधवारच्यासाठी तुम्हाला लापसी करावा लागणार आहे सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणामध्ये खिचडी, तेच मूग डाळ, तुवर डाळ आणि मसूर डाळ व तांदूळ यांची खिचडी तुम्हाला करावी लागणार आहे. गुरुवारीसुद्धा उसळच करावी लागणार आहे नाश्त्यामध्ये सकाळच्या. यामध्ये हरभरा, मटकी व चवळी याची उसळ तुम्हाला करावी लागणार आहे, कुठल्याही एका प्रकाराची. त्याचबरोबर जेवणामध्ये गुरुवारी जेवणामध्ये राहणार आहे वरण भात, तर तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर शुक्रवारी बघा, शुक्रवारी आहे लापशी सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे खिचडी तुम्हाला करावी लागणार आहे. यामध्ये जे धान्य आहे तेच आहे, मसूर डाळ, मूग डाळ, तुरीची डाळ आणि तांदूळ. तर आता शनिवारी बघा, शनिवारच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये उसळ करावी लागणार आहे, हरभरा किंवा मटकी किंवा मग चवळी. तर दुपारच्या जे जेवण आहे त्यामध्ये तुम्हाला वरण भात करावं लागणार आहे. तर अलग अलग ठिकाणी अलग अलग धान्यानुसार तुम्हाला अलग अलग जेवण किंवा मग नाश्ता बनवावा लागणार आहे. तर हा जो तपशील आहे, तपशील असाच राहणार आहे तुम्हाला. एक दिवस सकाळी नाश्त्यामध्ये लापशी किंवा उसळ, एक दिवस झालं की उसळ, असं एक दिवस सोडून एक दिवस आड तुम्हाला करावी लागणार आहे. आणि तसंच दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा एक दिवस खिचडी तर एक दिवस वरण भात किंवा मग अशाच प्रकारे तुम्हाला हे करावे लागणार आहे. वरीलप्रमाणे पाककृती निहाय दररोज आहार अंगणवाडी मदतनीस यांनी शिजवून अंगणवाडी केंद्रातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना द्यावा. सेविकांनी आहार बाबत आवश्यक ती सर्व काळजी स्वतःच्या देखरेखीखाली घ्यावी. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की सेविकाताई आणि अंगणवाडी मदतनीसताई दोघींनासुद्धा हे काम करावं लागणार आहे, आहार शिजवण्यापासून तर ते बालकांना वाटपापर्यंत. म्हणजे सेविकाताई देखरेख करतील, बघतील व्यवस्थित सर्व काही शिजलं आहे का किंवा मग बनलं आहे का, त्यानंतर वाटप, तर हे देखरेख त्यांना करावं लागणार आहे, देखरेख करावी लागणार आहे.
आणि मदतनीस ताई आहेत तर यांना हे शिजवणे, बनवणे, हे तयार करणे, खिचडी, वरण भात वगैरे जे नाश्ता सकाळचा आणि दुपारचं जेवण अशा प्रकारची कामं मदतनीस ताईंना करावी लागणार आहेत. तर त्याचनुसार हा तपशील आहे. तर नवीन जे लागलेले आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई आहेत त्यांच्यासाठी खूप उपयुक्त माहिती राहणार आहे. आता जॉईनिंग सुरू होणार आहे लवकरच, परीक्षा झालेल्या आहेत आणि जे जॉईनिंग होणार आहेत त्यांच्यासाठीच स्पेशल हा व्हिडिओ आहे, कारण की त्यांना माहीत नसणार काय, तर त्या हिशोबानंच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त सेविकाताई आणि मदतनीसताई त्यांच्याकडे हा व्हिडिओ गेला तर त्यांना तपशीलद्वारे कळणार की आपल्याला नेमकं कसं करायचं असते, काय करायचं असते सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणामध्ये. तर एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की 3 मार्च 2025 रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन होणार आहे. खूप मोठे धरणे आंदोलन, कमी जास्त 1.5 ते 2 लाख अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. त्यांच्या पेन्शन जे असते त्यांना त्याबाबतचा हा मोर्चा आहे. विविध मागण्यासुद्धा यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पेन्शन ही एक महत्त्वाची मागणी त्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे, कारण की 65 वर्षानंतर ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या रिटायर्ड होतात किंवा सेवानिवृत्त होतात त्यानंतर त्यांना काहीतरी जीवनोपयोगी जीवनयापन करण्यासाठी सरकारने पेन्शन चालू करावी. आता सध्या त्यांना सेविकाताईंना रिटायर्ड झाल्यानंतर 1 लाख रुपये सरकार देत असते, त्याचबरोबर मदतनीस ताईंना 75,000 रुपये देत असते. परंतु एवढ्यामध्ये संपूर्ण जीवन, पुढचं जीवन कसं यापन करायचं ते खूप फार कमी रक्कम आहे. म्हणून पुढच्या जीवनासाठी रक्कम म्हणजे जे महिन्यावारी ज्यांना जर पैसा मिळत गेला पेन्शनच्या रूपाने 3,000 रुपये कमीत कमी, तर ते त्यांचे जीवन चांगल्या प्रकारे व्यतीत करू शकतात, जीवनयापन करू शकतात. आणि यासाठीच हा मोर्चा आता काढण्यात येणार आहे. 3 मार्च 2025ला हा मोर्चा राहणार आहे मुंबईच्या आझाद मैदानावर. तर ही लढाई आपल्या हक्काची लढाई आहे, तुम्हाला तो हक्क मिळालाच पाहिजे. आणि वेळोवेळी मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो की जेणेकरून सरकारला सुद्धा माहीत पडलं पाहिजे की अंगणवाडी सेविकांचा लढा जो आहे हा खूप साऱ्या माध्यमातून फैलत चाललेला आहे. आणि त्यासाठीच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा थोडा छोटासा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.